तीन साडेतीन क्वार्टर.
नमस्कार. दिनांक एकोणतीस रोजी राज्याचे माजी मृद व जलसंधारण मंत्री व नेवासा तालुक्याचे भाग्यविधाते आमदार शंकररावजी गडाख साहेब यांचा वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त मी अहमदनगर जिल्हा काँग्रेस कमिटी व माझ्या लुनिया परिवाराच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आमदार साहेबांना उत्तम, निरोगी व दीर्घ आयुष्य लाभो हीच शनी भगवंत चरणी प्रार्थना. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्याचे माजी मृद व जलसंधारण मंत्री नामदार शंकररावजी गडाख साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
ग्रामपंचायत मोरमे, मडकी, खलाल पिंपरी परिसर, देवगड परिसरतर्फे नेवासा तालुक्याचे लोकप्रिय नामदार शंकररावजी गडाख साहेब यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
नेवासा तालुक्याचे लोकप्रिय नामदार शंकररावजी गडाख साहेबांना अ, वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक सावता परिषद, समता परिषद व कुकाणा अ, शहर व जाणताराजा ग्रुप.
नेवासा तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय शंकररावजी गडाख साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुधीर जायगुडे, जायगुडे परिवार, नेवासा बुद्रुक, हॉटेल शिवम.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to.